साडेतीन मुहूर्त म्हणजे काय? या दिवशी सोने चांदी का खरेदी करतात? जय श्रीराम. हिंदू पंचांगामध्ये साडेतीन मुहूर्ताला खूप महत्त्व आहे. ते का हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. तसेच सोने चांदी खरेदी का करतात हेही तुम्हाला या व्हिडिओतून नक्की समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण ऐका, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. साडेतीन मुहूर्त म्हणजे काय? साडेतीन मुहूर्त कोणते कोणते आहे ते आपण आज बघूया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा सण अक्षय तृतीया तोंडावर येऊन ठेपला आहे. पण या सणाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा सण का म्हणतात? मुळात साडेतीन.